नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव येथील माजी जिल्हा पंचायत सदस्य व विद्यासागर शिक्षण संस्थेचे संस्थापक चेअरमन अण्णासाहेब हवले यांच्या पुढाकारातून स्थापन झालेल्या विद्यासागर शिक्षण संस्था विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव प्रयत्नशील आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून शुक्रवारी दुपारी विद्यासागर बाजार शाळेच्या मैदानावर विद्यार्थ्यांकडून बाजार भरवण्यात येत असल्याची माहिती मुख्याध्यापक राजू खिचडे यांनी दिली. या बाजारात विद्यार्थ्यांकडून भाजीपाला, कडधान्य, फळभाज्या, घरगुती साहित्य, हस्तकला साहित्य अशा विविध वस्तूंची मांडणी करण्यात येणार असून विद्यार्थी स्वतः विक्री व्यवहार करतील. मुलांमध्ये व्यवहार कौशल्य, आत्मविश्वास, नेतृत्वगुण, व्यावहारिक ज्ञान आणि आर्थिक साक्षरता विकसित करण्याच्या हेतूने हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाला पालकांनी उपस्थित राहून मुलांना प्रोत्साहन देणे तसेच खरेदी करून विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवावा असे आवाहन मुख्याध्यापक राजू खिचडे यांनी केले आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकतेची बीजे रोवली जातात असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. विद्यार्थ्यांचा सहभाग, पालकांचे मार्गदर्शन आणि संस्थेचे सहकार्य यामुळे हा बाजार उपक्रम यशस्वी होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. SB न्यूजसाठी बोरगाव मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ನಮಸ್ಕಾರ. ವಿದ್ಯಾಸಾಗರ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಯ ಸಂಸ್ಥಾಪಕರಾದಂಥ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಅಣ್ಣಾಸಾಹೇಬ್ ನರಸ ಹೊಲೆ ಇವರ ಒಂದು ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ವಿದ್ಯಾಸಾಗರ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಯ ಆವರಣದಲ್ಲಿ ವಿದ್ಯಾಸಾಗರ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಂದ ವಿದ್ಯಾಸಾಗರ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ವಿದ್ಯಾಸಾಗರ ಸಂತೆಯನ್ನು ಶುಕ್ರವಾರ ದಿನಾಂಕ 12/12/2025ರಂದು ಶಾಲೆಯ ಆವರಣದಲ್ಲಿ ಮಧ್ಯಾಹ್ನ 2:30 ಗಂಟೆಗೆ ಆಯೋಜನೆ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ವಿವಿಧ ತರಕಾರಿಗಳು, ಕಾಯಿಪಲ್ಯಗಳು, ಕಡಧಾನ್ಯಗಳ ಜೊತೆಗೆ ವಿವಿಧ ಸಾಮಗ್ರಿಗಳನ್ನು ಮಾರಲಿಕ್ಕೆ ತರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ದಯವಿಟ್ಟು ಎಲ್ಲ ಪಾಲಕರನ್ನು ನಾನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೇನೆ, ಈ ಸಂತೆಗೆ ನೀವು ಬನ್ನಿ, ನಿಮ್ಮವರನ್ನು ಕರೆತನ್ನಿ, ಮಕ್ಕಳು ಮಾಡುವಂಥ ಕಲೆಗೆ ತಾವು ಪ್ರೋತ್ಸಾಹವನ್ನು ಕೊಡಿ, ಮಕ್ಕಳಿಗೆ ಬಂದು ತಾವು ಸಹಕಾರ ಮಾಡಿ, ಈ ಸಂತೆಗೆ ನೀವು ಎಲ್ಲರೂ ಬನ್ನಿ ಎಂದು ನಾನು ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾಸಾಗರ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆ ಪರವಾಗಿ ಆದರಪೂರ್ವಕವಾಗಿ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಮಸ್ಕಾರ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.